तुळजापूर शहरामध्ये ड्रग्जचं प्रकरण सध्या चर्चेत आहे आणि ह्या ड्रग्ज प्रकरणावरून स्थानिक पुजाऱ्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले चाललेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर एक चुकीच्या पद्धतीनं बातम्यासुद्धा दिल्या जात आहेत परंतु त्या गावामध्ये सर्व जातीचे अनेक हजारो पुजारी राहतात त्यांच्यापैकी काही मूलदोषी आरोपी झालेले असतीलही ड्रग्जच्या आहारी गेलेले असतीलही याचा अर्थ तुळजापूर शहरातील सगळे पुजारी दोष आहेत किंवा ते प्रसाद म्हणून ड्रग्ज वाटप करालेत अशा बातम्या सुद्धा चुकीचं आहे हे माझं स्पष्ट मत आहे आणि दुसरी गोष्ट एखाद्या गावात दारूचा गुत्ता सुरू करायचा असेल एखादं दुकान सुरू करायचं असेल तरी सुद्धा त्या गावातल्या पुढाऱ्यांच्या परवानगीशिवाय मर्जीशिवाय ते दुकान सुरू होऊ शकत नाही तसं तुळजापूरमध्ये जर ड्रग्ज येत असतील आणि हे मागच्या काही तीन चार वर्षातच ह्या ड्रग्जचा शिरकाव झाला आहे तर तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांशिवाय नेत्यांशिवाय लोकप्रतिनिधींच्या मर्जीशिवाय ते तिथं शिरकाव झालेला नाही हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे म्हणून पुजाऱ्यांवर आरोप ठेवण्यापेक्षा पुढाऱ्यांवर आपण आता बोट ठेवणं गरजेचं आहे पुढाऱ्यांच्या चुकांमुळे पुढाऱ्यांच्या स्वार्थीमुळं स्वार्थीपणामुळे आज पुजारी बदनाम व्हायला लागलेले आहेत ड्रग्ज हे पुजाऱ्यांच्या पोरांकड पोचवलंय कोणी हे त्याचा कार्टेल चालवतंय कोणी त्यांचे संबंध काय आहेत हे सगळ्या गोष्टीचा छडा आता लागला पाहिजे आणि तिथल्या कितीही मोठा पुढारी असू द्या त्यांची मुलं आणि त्यांचा सी डीआर हा तपासला गेलाच पाहिजे हे कोण आहेत हे सगळं बघून ड्रग्जचा सगळा समूळ उच्चाटन केला पाहिजे अशी भूमिका आमची आहे